अलभ्य लाभ, अलभ्य लाभ सरपंच साहेब, अलभ्य लाभ. खेळा खेळा, ही तर डांबरीव नाही, I P L ला खेळायचं काय. जावा तिकडे पटांगणात प्रॅक्टिस करा. रोडला धडपडून आई बापाला ताप घेण्या आणि गेलेली कुठली तिकडे राहणार काय बिवाना सरपंच.
हा.
आता मी ठरवलंय, जे काय तुम्ही मला सांगाल त्या सूचनेचं पालन करूनच गावात घुसणार बस.
हा. व्यवस्थित राहायचं.
हो हो.
अजिबात ह्याची त्याला काय सांगायचं ना, भांडण लावून द्यायचं नाही.
नाही नाही.
तुला माहिती आहे मग सरपंच कशा कसा असतो ते.
अयो, स्त्री असावी तर तुमच्यासारखी, स्वतःच्या जिद्दीवर चिकाटीवर काम करून हे असं वैभव उभा करणारी. हा?
वैभव उभा केलंय पण हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं ना, पैसे आधी द्यायचं.
अहो भूक लागली, जेवायचंय म्हणलं.
तुला बायकोनं काय हाकलू बिकलून दिला का घरात ना?
कशाला राव, ते एक हप्ता झाला गावाला गेली आणि तुम्ही कशाला राव माझ्या जखमेवर मीठ छिडकता.
लगा गाव धुवून खाल्लं का तू सरपंच, आणि इथं आमच्या पुढे फुसारख्या हनते वय. नीट सही करा येते का तुला? अरे ते घ्यायला काय करायचंय, आपलं आपण आपलं भलं आणि काम भलं. सारिका मॅडम न म्हणली काय दुकान टाकलंय त्या सारी न डायरेक्ट. मी म्हणलं काय काय झालं? अरे म्हणली एवढं मोठं दुकान टाकलं पण असतं का सामान त्यात म्हणली दिसायला नुसतं. हा तांदळात म्हणली अर्धा किलो तांदूळ माहिला तर दोन छटा खड निघतात म्हणली त्यात.
अरे किरडीवाल्यानो, उठलं की सुटलं सारखं सरपंचाच्या घरी सरपंचाच्या घरी. तुम्ही पोती बिती आणून देताय का इथं खायला? हा
माझं काम कर, तू तिची वस्ती उठवायचा, तिचा बाजार भरवायचा.
काय
सरपंचानं कामाला ठेवलं या कुत्री सांभाळायला. काय दिवस आल्यात आमच्या. ह्याचं नाव पडलेला सरपंच ठेवतो. काळा झार सरपंच आहे.
तुला काय दात काढाय झाला आता?
अहो हे ताट तुम्ही कितले का हातात सरपंच पा सेम मागत करत दिसताय माझ्याकडे.
अरे किरडीवाल्या मागत करीन हाय वय? हा माझ्या दारात येऊन मलाच मागत करीन म्हणतोय वय.
बर, ही तुझं मी काम केलं त्या मोबदल्यात मला काय?
हम्म. तुला माहित आहे ना आपण काही बी करतो, तुला संध्याकाळी आहे का नाही चपटी ऐ ऐ ऐ.
काय? हा ऐ ऐ ऐ कुठली अर्चन परश्या, गावात फक्त तुमच्याच नावाची चर्चा वहिनी. हा
तुम्ही तुमच्या मार्गाने बघा, आम्हाला काय घेत जाऊ नका. तुम्ही नवरा बायको भांडण करणार ना आम्हाला त्रास होणार.
आणि हो चालता तू.
आणि यांना सरपंच पद देऊ नका बरं का, तुम्हाला सांगतोय.
हा रावणी हा ना दोघा बी काय बघत बसलाय भेटो.
रोज काय पण, रोज रोज काय पण.